नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
यांनी आपल्यावर नाव न घेता टीका केली आहे. एकाच कुटुंबात एवढ्या मोठ्या उमेदवारी दिल्या, याच्यावरून त्यांनी आता आपल्यावर टीकेची झोड उठवली आहे.
बघा, पहिले तर मला सांगा सांगत होते की नात चार वर्षाची, ती अठराची असेल तिलाही तिकीट दिलं असतं. मी माझ्या परिवारातले तीन तिकीटं कापले आणि पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने सहा वार्डात लढा, ही जनतेची डिमांड होती. आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच निवडून येतात. तुम्हाला तुमचं परिवार सांभाळता आला नाही, तुमचा भाऊ मोठा करता आला नाही, तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही, तुम्ही परिवार मोठा काय करणार? आणि ज्या सत्ता सेवेकरता आहे, सत्ता जनतेकरता आहे, पंधरा वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या डान्स बारमध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला, तुम्हाला जनतेची सेवा करता आणि अय्याशी तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवेकरता हे शहाणपण शिकवता तुम्ही आम्हाला. सत्ता सेवेकरता कशी असती हे सगळं buldhana ने पाहिलंय. मी काय विकास केला, करोनामध्ये लोकांचे कसे जीव आम्ही वाचवले, कशा सावकाराच्या तावडीतून आम्ही शेतात सोडल्या, कशा लोकांच्या मुली दत्तक घेतल्या, कशा प्रकारे आम्ही मुलीबाळींचं रक्षण त्या ठिकाणी करतो. आणि त्याच्यामुळे हा काँग्रेसचा डमी उमेदवार आहे, हा काही जिंकायला उभा राहिलेला नाहीये, हा फक्त आम्हाला पाडायला उभा राहिला आहे. भारतीय जनता पक्षाची मतं खराब करण्याकरता उभा राहिला आहे. भ्रष्टाचार मुक्त, भयमुक्त, नशामुक्त. अरे तुला संध्याकाळी नशा केल्याशिवाय जमत नाही, तू काय नशामुक्तचा नारा आपल्याला आम्हाला सांगतो तू? आणि भयमुक्त आणि भविष्यामध्ये buldhana शहर हुकुमशाहीकडे जाईल, कसली हुकुमशाही? आज बेचाळीस वर्षाचं राजकारणामध्ये आम्ही आहोत, एवढी सेवा लोकांची केली, अठ्ठावीस वर्ष नगरसेवक आम्ही राहिलो. आम्ही कुठे आमचा एक तर भ्रष्टाचार दाखव, एक तर आम्हाला कुठे उदाहरण दाखव, कुठे हुकुमशाही दाखव. आमच्या गायकवाड परिवाराने जनसेवेचं व्रत अंगीकारलेलं आहे. आमच्या गायकवाड परिवाराने लोकांसाठी अंगावर चाललेले आहेत आहेत, त्याच्यामुळे मरेपर्यंत आम्ही सेवा करत राहू. आणि सत्ता तर आम्हाला समजलीच नाही, आम्ही सत्तेकरता करतच नाही, आमची शंभर टक्के सेवा आहे. आणि तुम्ही जे पंधरा वर्ष केलं ते फक्त लोकांना लुबाडण्याचं काम केलं. लोकांच्या रोज काम कार्य हे करायचं, कोणाच्या कोणाच्या छाती उरावर बसायचं. पंधरा पंचवीस वर्षात हा माजी आमदार माजी आमदार अरे घरी घरी जेवलाच नाही, लोकांच्या उरावर बसून यांनी स्वतः पोट भरलं. हा काय आम्हाला सत्ता शिकवणार आहे? आमचं लक्ष विकासाकडे buldhana बुलढाणेकरांना माहीत आहे. बुलढाणेकर माझ्या कामावर खुश आहे, त्यांना माहीत आहे. अडीच वर्षाच्या काळात buldhana इतकं मोठं केलं तर पुढे संधी दिली, मी आमदार आहे, सत्ता माझ्याकडे, मी याच्यापेक्षा जास्त विकास करेन.